आणि एक महत्त्वाची आणि मोठी बातमी येते. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना माझा बिलकुल विरोध नाही असं नागेश पाटील आष्टीकर म्हणतायत. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी मला भरघोस मतांनी लोकसभेत पाठवले, त्यांना मी विरोध का करेन असं आष्टीकर म्हणतायत. जयप्रकाश मुंदडा यांच्या प्रश्नामागे प्रश्न विचारल्याने काहीतरी गैरसमज झालाय असं खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणतायत. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांना माझा बिलकुल विरोध नाही असं हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणतायत. मला जयप्रकाश दांडेगावकर यांनी भरघोस मतांनी विजयी करून लोकसभेत पाठवले, त्यांना मी विरोध का करेन? त्यांच्या पक्षाला जर तिकीट मिळालं तर आम्ही त्यांचं काम करू किंवा आमच्या पक्षाला मिळालं तर आम्ही ते आमचं काम करतील असं खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणतात. त्यामुळे कोणीही गैरसमज बाळगू नये. जयप्रकाश दांडेगावकर यांना माझा बिलकुल विरोध नाही असं खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणतात.